माझ्या नवऱ्यानं सोडली दारू बाई देव पावलाय ग. जशी ती जाळी घर घर फिरवी भोवऱ्याला, तशी ती फिरवीत होती माझ्या नवऱ्याला. जशी ती जाळी घर घर फिरवी भोवऱ्याला, तशी ती फिरवीत होती माझ्या नवऱ्याला. सुखाचा वारा संसार न्यारा, सुखाचा वारा संसार न्यारा, धुळीला सारा मिळवलाय ग. माझ्या नवऱ्यानं, माझ्या नवऱ्यानं सोडली दारू बाई देव पावलाय ग. माझ्या नवऱ्यानं सोडली दारू बाई देव पावलाय ग. चिल्या पिल्यानो फोडा नारळ देवाला, कोणी हा रस्ता दावलाय तुमच्या बापाला. चिल्या पिल्यानो फोडा नारळ देवाला, कुणी हा रस्ता दावलाय तुमच्या बापाला. बुद्धीचा भोपळा हाडांचा सापळा, बुद्धीचा भोपळा हाडांचा सापळा, हातात आपल्या घावलाय ग. माझ्या नवऱ्यानं. नाही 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 नाही, ये मोबाईल वाल्यानं अंगासा त्या शेट्टीवाल्यानं. एक साथ म्हणायचं, गणपती बाप्पा जोरात. खिरापत खाल्ली ना? खाल्ली ना? आवाज कसा पाहिजे?
शिट्टी मारतो तू? येते तुला? उभा राहा, राहा ना उभा, भाव खातोय, राहा ना उभा. आ गुड बॉय, मार ना एकदा शिट्टी. अरे थांब, घाबरला का तू? कुस्ती नाही खेळायची आपल्याला, राहू उभा. नको. कोणी शिकवली शिट्टी? पप्पांनी? मग मम्मीनी? कोणी शिकवली? त्या बारकीनी? मार रे तू शिट्टी. खोटं बोलू नको, तो म्हणतो तू शिकवली. हसू नको, मग येईल. मार शिट्टी. तू मारतो? नाक पुसता येतं का रे तुला? नाक पुसता येतं का? आता बाकीचं बोलले नसते. हा, आईकडे जात असेल ना अजून? अरे का लाजला? इतका लाजला? निर्लज्ज. लाजत नाही म्हणतो, नाही लाजत म्हणतो. चल तुझ्यासाठी मी शिट्टी मारते. इकडे शिट्टी येते का कोणाला? खोटी शिट्टी नाही ओ काका, वेळेत नाही काढायचं. खरी खरी शिट्टी काका, जोरात. बोलो काय माणूस हा, येडत काढतो मला, प्लास्टिकची शिट्टी वाजवत आहे. पण असू देत. आहा, आता खास तुमच्यासाठी मी शिट्टी वाजवणार. चालतंय का काका? उभे राहा की. आ काका थांबा ना, असं नाही करायचं. तुमची शिट्टी मी ऐकली ना खोटी खोटी, आता माझी ऐका. ऐका हा. आली का? नाही येत रे. आली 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 आली. चला आता एक जण उभे राहायचं. लहान मुलांनी आणि महिलांनी नाही, फक्त पुरुषांनी. कोण उभं राहते? एक जण उभे राहा. मी फक्त पुरुषांनी सांगितलं, एक जण उभे राहा. बघा हा हिरो, राहा ना उभे. हा लाजायचं नाही, होऊन जाऊ द्या. राहा ना उभे. असं हाताची घडी घालून लावणी नाही बघायची. राहा ना उभे, राहा उभे. नाव गेला नाही लावणार, राहा उभे. राहा ना उभे. नको. हा हा, दिसले का सगळ्यांना? दिसले का? हो तरी म्हणा, महिलांकडनं हो म्हणा. अच्छा ऐका हा, ऐका हा.
सख्या भावान सोडली या दारू. माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू बाई ग, माझ्या नवऱ्यानं सोडली या दारू बाई ग, माझ्या नवऱ्यानं सोडली दारू बाई ग, माझ्या नवऱ्यानं सोडली दारू बाई ग, माझ्या नवऱ्यानं सोडली दारू बाई ग.